ओम श्री गुरु दत्तात्रयेन श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्री सद्गुरू दत्तात्रयांना विनम्र अभिवादन करून समर्थांचं नामस्मरण करून आज आपण फार सुंदर भाग पाहणार आहोत. हा भाग आपल्याकडे सगळे भ्रम आपले काढून टाकणार आहे आणि आपणाकडे भक्ती दृढ करणार आहेत, आपले गैरसमज काढून टाकणारा आहे. कारण पूजा आपण करत असतो, भक्ती, उपासना, भजन किंवा आपल्या इष्टगुरू किंवा देवतांची भक्ती आपण जी करत असतो ना, ती क कधी करतो, कधी कधी करत असताना आपल्या डोळ्यातून पाणी येते, कधी कधी आपल्या अंगावर रो रोमांचक उभे राहतात, झोप येते, जांभळ्या येतात, कधी कधी हातातून माळ खाली पडते, दिवा विझतो, तसेच फुलं खाली पडतात, अशा असंख्य गोष्टी घडून येत असतात. मग या गोष्टीमागे काहीतरी शुभ शकून आहे किंवा काहीतरी अप अशुभ आहे असा कोणाकोण तरी आपण ऐकलेलं असतं, वाचलेलं असतं. यामागचं निश्चित कारण काय हे आज आपण सगळे शास्त्रांच्या मदतीने या ठिकाणी अभ्यासणार आहोत. फार सुंदर भाग आहे, पूर्णपणे श्रवण केलं पाहिजे, कारण या सगळ्या व्हिडिओच्या शेवटी शेवटी पूजा करताना काही महत्त्वाच्या दोन तीन गोष्टींची काळजी आपण घेतली तर आपली पूजा निश्चितच भगवंतापर्यंत पोहोचेल आणि आपल्याला समाधानाचं फळ मिळतं. आपल्या अडचणी, दुःख, समस्या काय असतील त्या सगळ्या दूर होतात, ते आज आपण बघणार आहोत. आणि आपण परमेश्वराच्या कृपेने खूप चांगले बोध मिळणार आहेत, यांच्याकडे आपण मागणं मागूया. त्यांनी आप आम्हाला या ठिकाणी चांगले चांगले विवेचन काढून द्यावं, जेणेकरून आमची भक्ती निर्दोष झाली पाहिजे, निष्काम झाली पाहिजे आणि आमच्या सगळ्या चिंता तर मिटलेच मिटतीलच, काही विषय नाही, पण आपली भक्ती, आपल्या सगळ्यांचे ध्यान, आपल्या सगळ्या भावना भगवंताच्या चरणी. यामध्ये सगळ्यात आधीचा भाग आपण पाहणार आहोत की पूजा उपासना करताना काहींच्या डोळ्यामध्ये पाणी येतं किंवा त्यांच्या अंगावर शहरे रोमांच उभं राहतात. मग आता रोमांच का बरं उभे राहत असतील, डोळ्यातून पाणी का बरं येत असेल, तर त्याचं मागचं कारण असं आहे की जीव व शिवाचा निश्चय निश्चित योग आलेला आहे. आपले जीव आणि शिव अर्थात परमात्मा यांचं मिलन कधी कधी आपण बघतो मार्गामध्ये स्वतःला विसरून जातो, आपली देहबुद्धी, आपला अहंकार बाजूला होऊन जातो आणि मग आपला जीव आणि तो शिव यांचे मिलन कुठेतरी होतं. यातूनच त्या आत्म्याला परमसमाधान मिळतं, कारण ते आम्हाला माहिती आहे की आपण यासाठी झालेलो आहोत. ही गोष्ट आपणास मिळाली त्याला खूप आनंद होतो आणि यातूनच आपल्याला अंगावर शहारे म्हणजेच रोमांचक उभे राहतात. कारण आयुष्यात सगळ्यात मोठं काम अशाच सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर जीवाची भेट शिवाशी होणे किंवा जीव त्या शिवाशी कुठेतरी आसपास जाऊन बसणे, हे सगळं आयुष्यातलं आपलं मोठं काम आहे. आणि याचमुळे काय होतं माहिती आहे का, की त्या मनुष्याला ज्यांना ज्यांना असे अनुभव येतात त्यांना त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कधीच काही कमी पडत नाही, कारण ते भगवंताच्या फार जवळचे लोक असतात. त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं, त्यांच्या अंगावर शे रोमांचक उभे राहतात. याचा अर्थ की ते भगवंतावर अतिशय प्रेम करतात आणि भगवंतसुद्धा त्यांना भेट देतो किंवा त्यांना कुठेतरी त्या भगवंताचे अनुभव येतात, म्हणूनच हे सगळे प्रकार घडतात. ईश त्यांची ईश्वराच्या ठिकाणी कृपा राहते आणि त्यांना आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही, असा हा सुंदरसा भाग आहे. यानंतर मग ते उपासना व पूजा करत असताना त्यांना झोप येते, जांभया येतात, आणखी त्यामध्ये माळ हातातून पडून जाते किंवा काहीतरी पूजा भक्ती करत असताना सांडलेलं पाणी सांडतं ठेवलेलं असतं ते. या सगळ्या मागचं कारण काय आहे तर याच्या मागे कसलाही दुसरा विशेष असा काही भाग नाही. याचा बाकी कारण एवढंच आहे की त्या व्यक्तीचं त्या भक्तीमध्ये म्हणा किंवा त्या पूजेमध्ये म्हणा किंवा त्या उपासनेमध्ये पूर्णपणे लक्ष लागलेलं नाही. जेव्हा आपल्या लक्ष पूर्ण लागत नाही, आपलं आपण एक काम करत असतो पण आपलं मन दुसरीकडे असतं, अशा वेळेस लक्ष नसल्यामुळे आपण जो हे काम करत आहोत याचं आपलं भान राहत नाही व ती पडून जाते. कधीकधी आपण वाचत असतो, भक्तिमार्गातलं काहीतरी एखादा ग्रंथ पुस्तक वाचत असतो, पण मन मात्र दुसरीकडे भटकत असतं. ते काय वाचतो याचा अर्थ ग्रहण होत नाही आणि मग झोप येते, जांभळ्या येतात, असे प्रकार घडून येतात. पूजा करताना पण असंच होतं. तर बघा, यांसारखे प्रकार घडून येतात. आपलं जे शरीर आहे ना, मन पुरेपूर त्यावेळेस तयार असायला पाहिजे. अशा वेळेस भक्तीचे काम केले पाहिजे. आता शरीराला कसं तयार करायचं, त्यासाठी आपले शरीर थकलेले असल्यामुळे थकल्यामुळे आपल्याला झोप येते आणि मग आपल्याला आळस येतो. काम करत असताना त्या कामावर आपलं लक्ष असतं, ते करायचं आहे किंवा घरातले इतर लोकांवर लक्ष असतं. मग आपण काय करायचं, आपण यासाठी असे वेळ निवडायची की ज्या वेळेस या दोन्ही गोष्टींचा अडथळा होणार नाही, शरीर पण थकलेलं नसेल आणि मनाला पण दुसरीकडे कुठे जायला मार्ग नसेल. उदाहरणार्थ आपण जर सकाळी सकाळी थोडा लवकर उठलो, सहा वाजता उठत साडेपाचला उठलो आणि त्यावेळेला आपण जर भक्तीचं एक काम केलं तर त्यावेळेस आपण आपल्या काहीच काम नसतं, जे आपलं लक्ष आपोआप त्या भक्तीमध्ये लागत असतं. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे काहींकडून बसवल्या जात नाही, शरीर थकलेलं असतं, पुरेशी एनर्जी नसते, अशा लोकांनी निश्चितच व्यायाम केला पाहिजे. श नियमित शरीरासाठी पुरेशी झोप घेतली पाहिजे. या गोष्टीमुळे त्यांचे हे शरीर दोष दूर होतील आणि त्यांना बसताना काहीच अडचण येणार नाही.
त्यानंतर दिवा विझतो, त्यामध्ये फार मोठा अपशकुन असं बऱ्याच लोकांना वाटतं, पण असं काहीच नाही. दिवा विझणे किंवा तेल सांडणे किंवा आणखी इतर काही गोष्टी घडतात, माळ पडणे असतील तर त्या गोष्टी वाऱ्यामुळे म्हणा किंवा आपल्या काही धक्का लागल्यामुळे, त्या देवघरातील काही वस्तूंना लागल्यामुळे घडून येत असतात. त्याच्यामागे विशेष असं काही कारण नाही. त्यामधून आपण काही गोष्टींचा बाऊ करून घेऊ नये. त्यामध्ये परत तेल टाकावं आणि परत दिवा लावावा. माळ पडली ना कदाचित ती व्यवस्थित बसलेली असेल, कुठेतरी अडकली नसेल, उचलले उचलायची व परत व्यवस्थित लावायची. त्या निमित्ताने उलट आपल्याला भगवंताचं स्मरण परत घडतं. त्यांच्या चरणाशी म्हणा किंवा त्यांच्या अंगाला आपला स्पर्श होतो. फार चांगली गोष्ट आहे ती. त्यांच्यामध्ये असणं घाबरण्यासारखं काहीच नाही. पण काहीतरी इकडचं तिकडचं अंधश्रद्धा म्हणा किंवा काहीतरी इकडच्या तिकडच्या गोष्टी ऐकून मनामध्ये भ्रम निर्माण करून घेतात, पण तसं काहीच नसतं. आणि आता आपण फार महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी पूजा व्यक्ती उपासना करतानाच बघणार आहोत. तर पहिली गोष्ट अशी आहे की भ्रम आपल्याकडे काहीच असता कामा नये. आपल्याकडे अजिबात भ्रम असता कामा नये, कारण लोकांचे भगव भगवंताचे काहीच करत नाही, काहीच पूजा करत नाही, काहींची भक्ती करत नाहीत, त्यांचासुद्धा भगवंत कधीच वाईट करत नाही. आपण भक्ती मार्गात आहोत. उदाहरणार्थ समजा जर व्यक्ती भक्तिमार्ग सोडून दिला आहे, भगवंत आपलं काहीच वाईट करणार नाही. वाईट करतात ते आपले कर्म. म्हणून भ्रम भक्तीमध्ये अजिबात ठेवायचा नाही. जे काही करत नाही त्याचा पुढे जायचं आपण आहोत, त्यापेक्षा निश्चितच भगवंत आपल्याला सांभाळणार आहे. भगवंताच्या भक्तीमध्ये भ्रम अजिबात दिसता कामा नये. या ठिकाणी प्रेम असायला पाहिजे. भगवंत भावनेचा भुकलेला असतो. कितीतरी वेळा आपण ऐकतो की मी असे कितीतरी भक्त आहेत ज्यांनी त्यांनी त्यांच्या कामामधून त्यांच्या पद्धतीने भक्ती केलेली आहे. कोण एखादा भिल्ल आण भस्म आणून काय लावायचा, ती श्री गुरुचरित्रामध्ये एक भिल्ल असायचा, शिवाची पूजा करायचा, कुठेतरी चिताभस्म आणून त्या पिंडीवर ठेवायचा. पण एक दिवस त्याला भस्म मिळत नाही व त्याने काय केलं, स्वतःची झोपडी वगैरे जाळून टाकली आणि त्यांच्यामध्ये त्यांची पत्नी पण होती. ते भस्म तरी त्याच्या लक्षात आलं नाही की मी असं एवढं मोठं काम केलं. ते भस्म लावायला गेला तेव्हा भगवंत साक्षात प्रकट झाला. तुझी भक्ती पाहून, तुझा भाव पाहून मी प्रसन्न झालो आहे. पाहिजे असा भ्रम अजिबात काम असता कामा नये. भगवंत कधीच कोणाचं वाईट करत नाही. भगवंत हा थोडी ना राक्षस आहे.
देव काहीही असं काही करत नाही. थोडे सैतान आहे देव का तर नाही. तर देव त्रास देईल का? नाही. तो चांगलंच करतो, तो कोणाचंही वाईट करत नाही. यासाठी भीती ठेवू नका. दुसरी गोष्ट म्हणजे नियमित भक्ती केली पाहिजे, निश्चित भक्ती केली पाहिजे, नियम पाळले पाहिजे. त्यामध्ये सकाळ संध्याकाळी ती भक्ती, ती उपासना केली पाहिजे. तर भक्तीची मजा येते, भक्तीचा आनंद मिळतो. तर भक्ती आपल्याला त्या भगवंतापर्यंत पोहोचवते. नाहीतर काय काम वेळ असला काहीतरी काम आहे याच गोष्टीकडे आपण पाहतो.
काहीतरी काम आहे.
आपण खरे तर देव खरा, आपण खोटे तर देव पण खोटा. आणि दुसरी अशी गोष्ट पाहिजे ती म्हणजे नियम पाळले पाहिजेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण एवढ्या प्रेमाने, एवढ्या शांत मनाने भक्ती केली पाहिजे की जेणेकरून भगवंत समोरच बसले आहेत अशी आपण भक्ती करायची आहे. लक्षात घ्या, माझ्यासमोर बसले आहेत एवढेच आपण तयारी असली पाहिजे. आपल्या व्यवस्थित कपडे पाहिजे, स्वच्छता असली पाहिजे आणि एवढं आपण त्या कामामध्ये पूजेमध्ये आपलं मन लक्ष असायला पाहिजे. आणि अशा निश्चितच दृढ भावनेने शंभर टक्के आपल्या अडचणीतून त्या ठिकाणी भगवंत आपल्याला त्यातून राहू देत नाही, नक्कीच आपले कल्याण करणार आहे. नित्यनियमाने आपण भक्तिभाव पूजा केली पाहिजे आणि देव माझ्यासमोरच आहे या सगळ्या एवढ्या भावना शुद्ध असायला हव्यात आणि अशी भक्ती केली पाहिजे. तर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरू दत्तात्रय अर्पण सम नमस्तु. श्री सद्गुरुदेव दत्त.